नमस्कार, न्यूज 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. अवैध रेती तस्करी करणारा ट्रॅक्टर पकडला, लाखांदूर पोलिसांची कारवाई, 6,06,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. सकाळच्या सुमारास अवैधरित्या विनापरवाना रेतीची चोरटी वाहतूक करताना रेतीने भरलेला ट्रॅक्टर रंगेहात पकडून त्यावर कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई 14 मे रोजी सकाळी 10:30 वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील ढोलसर येथे आसगाव रोडवरील वनिता राईस मिल जवळ लाखांदूर पोलिसांनी केली. या घटनेत समीर गजानन कांबळी, वय 25 वर्षे, राहणार बाचेवाडी, तालुका पवनी यांच्या विरुद्ध लाखांदूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार लाखांदूर पोलीस स्टेशन हद्दीत अवैध रेती वाहतूक कारवाई संबंधाने पेट्रोलिंग करीत असताना घटनेतील आरोपी हा निळ्या रंगाच्या स्वराज कंपनीच्या 843 XM MH 36 AL 4874 क्रमांकाच्या ट्रॅक्टरने ढोलसर येथे पवनी तालुक्यातील वलनी येथील वैनगंगा नदीपात्रातून रेती चोरून पर्यावरणाचा नुकसान करून शासनाचे महसूल बुडवून विनापरवाना रेतीची चोरटी वाहतूक करताना दिसून आला. त्यावरून गस्तीवरील लाखांदूर पोलिसांनी सदर रेती भरलेला ट्रॅक्टर जप्त करून आरोपी विरोधात लाखांदूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आहे. या कारवाईत एकूण 6,06,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास लाखांदूर पोलीस करीत आहेत.